नमस्कार विद्यार्थी पालक मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Vision Career Counseling. मी Yogeshwar Gutte, आपला एज्युकेशन आणि करिअर मेंटॉर. तर ENGINEERING CAP Round 2चा निकाल आता लागलेला आहे. यावर्षी तुम्हाला माहिती आहे की 4 कॅप राऊंड होणार आहेत, त्यामधला कॅप राऊंड 2चा निकाल आता लागलेला आहे. बरेच विद्यार्थी आणि पालक आता थोडंसं घाई करतात निकाल लागल्यानंतर. तर त्या निकालानंतर आपल्याला काय करायचं असतं, काय करायला पाहिजे, ही सगळी माहिती देण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवतो आहे. महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थी आणि पालकांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा, जेणेकरून पुढे काय काय असतं हे तुम्हाला समजेल. तर आपण डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला वेळ न घालवता स्टार्ट करूया. आता बघा, वेगवेगळ्या सिच्युएशन्स आपण यामध्ये डिस्कस करूया. सगळ्यात पहिल्यांदा असं की एक अशी सिच्युएशन आपण इमॅजिन करू की तुम्हाला कॅप राऊंड 1मध्ये सीट अलॉटेड नव्याने झालेलं आहे. ओके, म्हणजे सीट अलॉटेड झालेलं आहे. मग अशा याच्या आधी आपण एक केस डिस्कस करू की समजा कोणाला कॅप 1मध्ये पण लागलं नाही, 2मध्ये पण लागलं नाही, अशा विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे? अशा विद्यार्थ्यांनी 3मध्ये त्यांना डिफॉल्ट जाता येतं, 3मध्ये त्यांनी अजून जास्त अजून वेगळे ऑप्शन भरायचे आहेत. हा सगळ्यात पहिलं, ज्यांना सीट अलॉट नाही झालं त्यांचं. ज्यांना या राऊंडमध्ये सीट अलॉट झालेलं, नव्याने सीट अलॉट झालेलं आहे किंवा नाही, अशा विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे किंवा नाही. जर तुम्हाला नव्याने सीट अलॉट झाले, नव्याने सीट अलॉट झाले म्हणजे काय की तुमचं राऊंड 1पेक्षा वेगळं सीट जर तुम्हाला मिळालं असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, आणि जर तुम्हाला नाही मिळालं वेगळं सीट तर तुम्हाला काय करायचं आहे. बघा, दोन्हीकडे एकदम सिम्पल फंडा याच्यामध्ये आहे की तुम्हाला नवीन सीट लागलं असेल किंवा जुनं सीट लागलं असेल, तुम्हाला पुढचे ऑप्शन्स दोघांना एक्सरसाइज करायचे आहे. ते म्हणजे काय, सीट ॲक्सेप्टन्स तुम्हाला एक्सरसाइज करायचं आहे, म्हणजे सीट ॲक्सेप्टन्स करून तुम्हाला पुढे जायचं आहे. आता ज्यांना पहिल्या राऊंडमधलं सेम सीट लागले त्यांच्यासाठी इथं नो पर्याय आहे. ज्यांना पहिल्याच राऊंडमधलं सीट म्हणजे नवीन सीट लागलं नाही, जे राऊंड 1मध्ये लागलं होतं ते सीट लागलं, त्यांनी काय करायचे, त्यांना पुढे फ्रीज आणि बेटरमेंट नावाचे पर्याय असणार आहेत. ज्यांना नवीन सीट लागले त्यांना देखील फ्रीज आणि बेटरमेंट नावाचा पर्याय असणार आहे. तर लॉग इनमध्ये जाऊन तुम्हाला सीट नवं लागलं असेल किंवा जुनं लागलं असेल तर तुम्हाला ह्या ॲक्टिव्हिटी करायचं आहे. जर सीट लागलं नसेल तर काहीच करायचं नाही आहे, पण बाकी दोन केसेसमध्ये तुम्हाला सीट ॲक्सेप्टन्सची प्रोसिजर करायची, ज्याच्यामध्ये दोन ऑप्शन तुमच्या पुढे आहेत. एक म्हणजे फ्रीज. आता खूप जण घाई करतात फ्रीज करायची, कंटाळा आल्यासारखं करतात, पण माझं सगळ्यांना सांगणं आहे की पुढे दोन राऊंड आहेत, दोन्ही राऊंडमध्ये बऱ्याच उलाढाली होतात, त्याच्यामध्ये चांगले ऑप्शन्स तुम्हाला लागू शकतात, जे मिळाले त्याच्यापेक्षा बेटर ऑप्शन आपल्याला मिळू शकतं. तेव्हा तुम्ही गडबड करू नका. गडबड म्हणजे फ्रीज करायची गडबड करू नका, तुम्ही बेटरमेंट करून थर्ड राऊंडमध्ये जा. तर बघा, तरी पण जर काही मुलांचं पालकांचं म्हणणं आहे की नाही सर आता मला ह्याच्यापेक्षा चांगलं नकोच आहे किंवा मला माझ्या मनासारखं मिळालं असेल, तुम्ही फ्रीज करायचे. आणि जर तुम्ही फ्रीज करणार असाल तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला बघा report to allotted institute between 12 to 14 of August, तुम्हाला 12 ते 14 दरम्यान तुम्हाला जायचं. यामध्ये मी सगळ्यांना ॲडवाईस करेल की तुम्ही फ्रीज आत्ताच नाही करायचं आहे, तुम्ही कॉलेजमध्ये पोहोचायचं आधी, तिथे तुमचे कागदपत्र घेऊन पोहोचायचं. तर कागदपत्र काय काय लागतात ॲडमिशनला, तुम्हाला जे काय अलॉट कॉलेज झालेलं आहे त्याचं जे अलॉटमेंट लेटर आहे त्याच्यामध्ये खाली एका FC ऑफिसरचा नंबर दिलेला असतो, तो तुम्हाला सांगू शकतो. किंवा सिम्पली कॉलेज वेबसाईट काढून बघायची, त्याच्यामध्ये ॲडमिशन सेक्शनमध्ये तुम्हाला फी स्ट्रक्चर, फीस कशी पे करता येते, DD काढावा लागतो का चेक द्यावा लागतो, ही सगळी माहिती तुम्हाला कॉलेजच्या रिस्पेक्टिव्ह वेबसाईटवरती तुम्हाला मिळते. रिस्पेक्टिव्ह कॉलेजच्या वेबसाईटवरती जायचं आहे किंवा FC ऑफिसरला विचारायचं आहे तर FC ऑफिसरचा नंबर तुमचं जे अलॉटमेंट लेटर आहे त्याच्यावरती तुमचं आलेला आहे. तुमच्या आता सिलेक्शन लेटरवर नाही, पण जेव्हा तुम्ही बेटरमेंट करतात किंवा फ्रीज करतात तिथे खाली तुमचा नंबर, त्या FC ऑफिसरचा नंबर आलेला असतो, त्या नंबरला कॉन्टॅक्ट करून तुम्ही पुढची माहिती मिळू शकता किंवा कॉलेजच्या वेबसाईटवरती माहिती मिळू शकतात. पण माझं सजेशन आहे की फ्रीज जरी करायचं असेल तर लागलीच फ्रीज करायचं नाही, तुम्ही आधी कॉलेजमध्ये पोहोचायचं, कागदपत्र घेऊन, सगळे कागदपत्र सगळं व्यवस्थित मेकशुअर आहे असं कळाल्यानंतर तिथल्या तिथं मोबाईलवरून फ्रीज करायचं. आधी कॉलेजमध्ये ॲडमिशनला जायचं, सगळी प्रोसिजर करून घ्यायची, त्यांना डॉक्युमेंट दाखवायचे, त्यांचा DD जमा करायचा, सगळ्यात शेवटच्या स्टेपला तुम्ही फ्रीज करू शकता. त्यांनी तेव्हा तुम्हाला सांगतात किंवा करूनही देतात. फ्रीज करायचं असेल तर इमिडिएटली करायचं नाही, कॉलेजमध्ये पोहोचून करायचे. बाकी सगळ्या विद्यार्थ्यांनी ज्यांना थर्ड राऊंडमध्ये जायचं आहे सगळ्यांनी न चुकता बेटरमेंट करणं गरजेचं आहे. तुम्ही राऊंड 2 मध्ये परत सीट लागल्यानंतर बेटरमेंट करणं गरजेचं आहे. डिफॉल्ट पहिलं बेटरमेंट केलेलं मान्य, पण आता परत एकदा बेटरमेंट करणं गरजेचं आहे. तुम्ही लॉग इनमध्ये याच दरम्यान 12 ते 14 ऑगस्ट दरम्यान तुम्ही लॉग इनमध्ये बेटरमेंट करू शकतात. आणि जर तुम्ही बेटरमेंट केलं तर तुम्हाला 17 ते 19 ऑगस्ट ह्या 3 दिवसामध्ये परत नव्याने ऑप्शन फॉर्म भरता येतो. तेव्हा आपला जो आताचा ऑप्शन फॉर्म आहे त्याला अजून आपल्याला मॉडिफाय करता येईल, अजून त्यामध्ये काही ऑप्शन्स ॲड करता येतील किंवा डिलीट करता येतील. आपण त्याचा व्हिडिओ ऑलरेडी बनवलेला आहे की कुठल्याही कॅपमध्ये पुढच्या राऊंडमध्ये कसं ऑप्शन एडिट करायचे, कसे रिमूव्ह करायचे. आता काय करायचं तुम्हाला, जर तुम्ही बेटरमेंट केलं तर तुम्हाला तुमचे जे ऑप्शन्स आहेत त्या ऑप्शनची प्रिंट काढून घ्यायची आधी, त्यानंतर राऊंड 2चे कट ऑफ चेक करायचे की आपण भरलेल्या ऑप्शन्समध्ये राऊंड 2चे कट ऑफ काय होते ऑल इंडियाचे किंवा CETचे, आणि त्यानुसार आपल्याला राऊंड 3ची यादी बनवायची, ती भरलेली यादी 17 ते 19 दरम्यान टाकायची. पण 12 ते 14 ऑगस्ट दरम्यान तुम्ही बेटरमेंट करून घेणं गरजेचं आहे. माझ्या सगळ्यांना विनंती आहे की त्यांनी 12 तारखेलाच करून घ्यायची, का तर 13 तारखेला मेडिकलची लिस्ट लागणार आहे, थोडासा गोंधळ असू शकतो, त्यामुळे 12 तारखेलाच तुम्ही तुमचं सगळ्यांनी बेटरमेंट करून घ्यायचं आहे. ते स्वतःही करता येतं, आपण लॉग इनमध्ये कसं करायचं व्हिडिओ दिलेला आहे. फ्रीज करायचं असेल सगळ्यांना विनंती आहे की कॉलेजमध्ये पोहोचा, कागदपत्रांची शहानिशा करा. बऱ्याचदा असं होतं की निघताना एखादा कागद विसरतो आणि तिथे गेल्यानंतर फ्रीज केलेलं असतं, मग डॉक्युमेंट नसल्यामुळे ॲडमिशन मिळत नाही आणि फ्रीज केलं असेल आणि रिपोर्ट नाही केलं तुम्ही कॅपच्या बाहेर पडतात. तेव्हा सगळ्यांना विनंती आहे की फ्रीज करायचं असेल तिथे जाऊन कागदपत्र फीस सगळं घेऊन जाऊन तिथं कॉलेजला गेल्यानंतर करा, आधी करू नका. बेटरमेंट तुम्ही आधी करू शकता. बेटरमेंट करून आपल्याला कॅप 3ला जाता येतं. कॅप 3ला जाताना कट ऑफ काढायची आणि 17 ते 19 मध्ये आपण अजून आपली यादी मॉडिफाय करायची. ही झाली कॅप 2 नंतर काय करू शकतो याबद्दलची माहिती. त्यानंतर कॅप 3 आहे, कॅप 4 आहे, त्यानंतर स्पॉट राऊंड आहे. ह्या पुढच्या राऊंडमध्ये काय काय करायचं, स्पॉट राऊंडला कसं जायचं, कोण जाऊ शकतं, कोण एलिजिबल, कोणाला काय मिळू शकतं, ही सगळी माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवरती मिळणार आहे. तेव्हा इंजिनिअरिंग ॲडमिशनच्या अशाच माहितीपूर्ण अपडेटसाठी वेळोवेळी पाहत राहा Vision Career Counseling. Thank you.